कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. दारव्याला आहे, करजगावला जात आहे, एक कार्यक्रम आहे. चला तर चौकात थांबलो, ड्युटी आहे, हा चुलत भाऊ आहे. करजगावला. चला तर
बरं बरं सांगू का?
केला, चला निघूया आपण गावाकडे. पाऊस अच्छा, तिथे पाऊस वगैरे पडायला विजयच्या रूमवर. चला तर बरं जाऊया. ना विचार बरं. ए श्री, श्री काय, चला निघूया घरी. सुटले का बस, पाहूया हवा कधी होतो, थांबतो पण त्याला पाहूया काय म्हणते. चला तर चला, सोनूला पाठवून दिलं, इथं थांबूया. खूप सारा पाऊस होता, हवा एवढी सुटत होती का गाडी हलत होती. सोनूला पाठवून दिला, आता मी पण निघतोय. दिग्रसच्या जवळपास आहे. चला जाऊया आपण पुसदला. पोचलोय घरी, पाणी वगैरे भिजलं नाही ते बरं झालं.